nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. आज GURUPURNIMA अर्थात गुरुला वंदन करण्याचा दिवस. त्यानिमित्त शेगावात संत गजानन महाराज समाधीचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. महाराजांना गुरुस्थानी मानणाऱ्या हजारो भाविकांनी संतनगरीमध्ये आज गर्दी केली आहे. यामुळे मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांची मांदियाळी असल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संत गजानन महाराज यांचे शेगावची ओळख विदर्भातील पंढरी म्हणून आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त शेगावला गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. गजानन महाराजांना आपला गुरु मानून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक शेगावला येत असतात. आजही येथे मोठ्या संख्येनं भाविक आलेत. यामुळे संतनगरी शेगावात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. या परिसरातील पायदिंडी गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आज सकाळपासून शेगावात दाखल होऊ लागल्या असून शेकडो दिंड्या शेगावात दाखल झाल्या. त्यामुळे संतनगरी भाविकांनी दुमदुमून गेली आहे.
तुम्ही
हा, आम्ही वर्धेला राहतो. मी मुकुंद गोविंदराव कोल्हे.
आज GURUPURNIMA आहे.
आज GURUPURNIMA आहे आणि आम्ही गजानन महाराजाला मनातून गुरु मानतो. त्यामुळे आम्ही ह्या गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून नियमाने या ठिकाणी येत असतो आणि गुरुचं दर्शन घेत असतो. त्यांच्या कृपेनं आमचं एकदम चांगलं, सर्वच काही चांगलं आहे आणि योग्य. मी व्यापारी आहे.
काय साकडा घातला आज?
साकडा केला आता चाललो आहे. साकडा काय, तो जे देवानं केलं ते चांगलं बस समजून आम्ही वागतो. असं काहीच नाही की बा आपण आलो ना आपलं हे काम नाही झालं, अशातला काही भाग नाही. त्याच्या दर चरणी लीन व्हा, तो सर्व चांगलं करतो.
आजार बरे झाले आमचे.
सर्व सर्वच काही.
गुरुपुष्य अमावस्या आज कशा निमित्ताने आले, काय सांगा?
आज अ, शेगाव येथे मी गुरुपौर्णिमेनिमित्त आलो आहे. संत सद गजानन महाराज यांचा गणगण गणात बोते हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मी एवढं सांगू इच्छितो की सर्व अ, तरुण पिढीने आईवडिलांनाच अ, प्रथम गुरु मानावे व आयुष्यामध्ये भगवंत कृपेने पुढे जावे, हीच आज गुरुपौर्णिमेची प्रार्थना.
काय साकडा घातला आज गुरु?
आज गुरुपौर्णिमेत हे सांगू इच्छितो की भगवंताच्या कृपेने सर्व जागतिक शांतता लाभू दे आणि सर्व काही सुखसंपत्ती लावून शेतकऱ्याला वगैरे पाणी विपुल संपत्ती विपुल धनधान्य पिकू दे, हीच माझी गुरुवारी गजानन महाराजची चरणी प्रार्थना आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.